सरकारी ऑफिस आणि थेट पेनड्राईव्हमधले पुरावे. Nashik जिल्हा परिषदेत 30 महिला एकत्र पुढे आल्यात. मानसिक आणि लैंगिक छळाचे गंभीर आरोप करण्यात आलेत, पण तक्रार मात्र निनावे. चौकशी सुरू आहे आणि प्रशासन म्हणते की ही बाब गोपनीय आहे. आता या प्रकरणातला खरा तपशील काय हेच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. तब्बल 30 महिला कर्मचारी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात छळाच्या आरोपासह पुढे आल्यात आणि या प्रकरणामुळे जिल्हा परिषदेसह संपूर्ण Nashik जिल्ह्यात खळबळ माजल्या. सुरुवातीला आपण नेमकं काय घडलं हे समजून घेऊयात. Nashik Zilla Parishad ही जिल्ह्यातील एक महत्त्वाची शासकीय यंत्रणा आहे. इथं सुमारे हजारो महिला कर्मचारी आणि कर्मचारी काम करतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून 30 महिला कर्मचारी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळल्या होत्या असं आता दिसून येते. या महिलांनी निनावी तक्रारी केल्या आणि त्यात मानसिक आणि लैंगिक छळाचे गंभीर आरोप केलेत.
एक तक्रार, एक महिलांची निनावी तक्रार आम्हाला मिळाली. त्याच्यासोबत एक पेनड्राईव्हमध्ये काही पुरावे होते आणि म्हणून आम्ही ते तातडीने त्याच्यावरती कारवाई करून ते ICC committee आमच्याकडे गठीत आहे जिल्हा परिषदेच्या पॉश कायद्याअंतर्गत, ते आम्ही त्यांच्याकडे केस पाठवला. त्यांनी इमिजिएटली त्याच्या पुढच्या दिवशीच त्याच्यावरती कारवाईसुद्धा सुरू केली. ऑलरेडी एक आठवड्यापासून कमिटी जे आहे ते प्रकरणाची चौकशी करत आहे.
विशेष म्हणजे या आरोपासाठी महिलांनी पेनड्राईव्हमधून पुरावेही सादर केलेत. यात काही व्हॉट्सअप चॅट्स, कॉल रेकॉर्डिंग तसेच काही अश्लील व्हिडिओ असल्याची माहिती माध्यमामध्ये देण्यात आली. या तक्रारीनंतर लगेचच Nashik जिल्हा परिषदेमधील विशाखा समितीनं चौकशी सुरू केली. विशाखा समिती ही सरकारी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या छळविरोधी तक्रारीसाठी नेमलेली असते. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. या सगळ्या प्रकरणावर बोलताना त्या म्हणाल्यात की तक्रारी गंभीर स्वरूपाच्या आहेत, महिलांनी पुरावे दिलेत. सध्या संपूर्ण चौकशी गोपनीय आहे. 2 ते 3 दिवसात अंतिम अहवाल तयार करून पुढील निर्णय जाहीर केला जाईल असं स्पष्टीकरण त्यांनी दिले.
पॉश ॲक्ट अंतर्गत सेक्शन 4 आहे, Prevention of Sexual Harassment at Workplace 2013 एक जे ॲक्ट आहे, याच्या सेक्शन 4 आणि सेक्शन 6 हे दोन सेक्शन्स कमिटीबद्दल बोलतात. सेक्शन 4मध्ये इंटरनल कंप्लेंट्स कमिटी नमूद आहे, सेक्शन 6मध्ये लोकल कमिटी आहे. जर एस्टॅब्लिशमेंटची जे साईज म्हणजे साईज आहे 10पेक्षा जास्त आहे तर ICC गठीत करावी लागते आणि जर कमी असेल तर ते LC असते डिस्ट्रिक्ट जिल्हा स्तरावरची, तिथे जातात. तर आमच्याकडे जास्त असल्यामुळे ICC जे आहे ते योग्य आहे. त्याच्यानंतर ते पुढे आम्ही शासनाकडे पाठवूया, कारण जे क्लास 1 ऑफिसर्स आहेत त्यांची आस्थापना शासनाकडे असते.
आता तक्रारीनंतर नाव आलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला तातडीनं सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. यामुळे महिलांना सध्या थोडासा दिलासा मिळाला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलेलं नाहीये, तर जिल्हा परिषद प्रशासनानंही या प्रकरणाची माहिती राज्य महिला आयोगाला आणि ग्रामविकास मंत्री यांना दिली आहे. त्यामुळे आता राज्य पातळीवरून देखील या प्रकरणावर लक्ष ठेवलं जात आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणामध्ये पेनड्राईव्हमध्ये पुरावे निर्णायक ठरतात. या पेनड्राईव्हमध्ये अनेक व्हिडिओ क्लिप्स, स्क्रीनशॉट्स, चॅट्स आहेत, ज्यामुळे महिलांची बाजू अधिक मजबूत झालेली आहे. या प्रकरणामुळे जिल्हा परिषदेमधील इतर महिला कर्मचाऱ्यांमध्ये सध्या चर्चेचं, भीतीचं वातावरण आहे. अनेक महिला म्हणतायत की आपल्या सुरक्षिततेची हमी कोण देणार आहे? विशाखा समित्या कार्यालयात आहेत, पण प्रत्यक्षात त्या कितपत सक्षम आहेत असा प्रश्नही आता या घटनेमुळे विचारला जातोय. या घटनेमुळे स्थानिक सामाजिक संघटनाही आक्रमक झाल्यात. कामाच्या ठिकाणी महिला सुरक्षित असाव्यात यासाठी कडक नियम आहेत, पण प्रत्यक्षात मग असे प्रकार घडतात कसे? हे रोखण्यासाठी फक्त समिती नव्हे तर कठोर अंमलबजावणी हवी असा सूर सध्या Nashik जिल्ह्यात उमटतोय. आता सर्वांचं लक्ष लागले ते विशाखा समितीच्या अंतिम अहवालाकडे. जर या वरिष्ठ अधिकाऱ्यावरचे आरोप सिद्ध झाले तर कडक शिस्तभंगाची कारवाई केली जाणार असल्याचं संकेत आहेत. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.